गेल्या काही दिवसांपासून कुरेशी समाजाने जनावरांच्या खरेदी विक्रीवर बंदी पुकारल्याने राज्यातल्या शेतकऱ्यांच्या अडचणी आता वाढताना दिसत आहेत. राज्यातल्या प्रत्येक बाजारपेठेमध्ये जनावरांच्या खरेदी विक्रीवर बंदी घातल्याने शेतकरी हतबल झाल्याचं दिसून येत आहे. ज्या बाजारपेठांमध्ये शेकडो बैलांची आणि जनावरांची खरेदी विक्री होत होती, त्या बाजारपेठांमध्ये जनावरांची विक्री होत नसल्याने शेतकरी परेशान आहेत. जे बैल किंवा गाय शेतकऱ्यांची साथ सोडतात, म्हातारे झाल्यानंतर शेतकरी त्यांना याच कुरेशी समाजाकडे कतलीसाठी देतात. यामुळे शेतकऱ्यांना चांगलीच आर्थिक मदत होते आणि याच मदतीतून शेतकरी आपल्या कुटुंबाचे पोट भरत असल्याने शेतकऱ्यांवर मोठं संकट आल्याचं दिसून येत आहे. कुरेशी समाजाने जनावरांच्या खरेदीवर बंदी आणल्याने शेतकऱ्यांची जनावरे नेमकी कोणाला विकावीत हेच प्रश्न आता शेतकऱ्यांसमोर उभा आहे. कुरेशी समाजाने गाय खरेदी करू नये, परंतु दुसऱ्या जनावरांना खरेदी केल्यास काही हरकत नाही, अशी इच्छा शेतकऱ्यांनी वर्तवली आहे. गाय किंवा बैल म्हातारा झाल्यानंतर त्याला विकण्यापूर्वी माणूस जर म्हातारा झाला तर त्याला अशा प्रकारे विकले जात नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी देखील या गोष्टीचा विचार करणे अतिशय गरजेचे आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.